थोडी मागे वा.
अरे अरे, थांबा थांबा, पहिल्यापासून बघा. नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. हे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय तो खेळ आहे आट्यापाट्या. जेव्हा होळी जवळ येते त्याच्या 8-10 दिवसाआधी खेळ खेळायला सुरू करतात. तसं वेगळ्या वेगळ्या गावात वेगळे वेगळे खेळ खेळले जातात आणि कोकण भागात जास्त करून हा खेळ खेळला जातो.
Hi, hello, hi.
जसा हा छोटा पोरगा बोलला कोणतं गाव आहे ते, त्यावरून तुम्हाला समजलंच असेल मी कोणत्या गावात राहते. तर असंच आमचं खाणंपिणं मध्ये मध्ये चालूच असतं आणि नंतर परत आम्ही खेळतो. तर असे आम्ही 4-5 दिवस खेळलो. होळीजवळ आल्यावर खूप मजा वाटते. तेव्हा सगळे एकत्र येतात, खाणं, खेळणं, मजा मस्ती हे चालू असतं. आणि नंतर होळीच्या आदल्या दिवशी पताके बनवायची तयारी सुरू होती. आणि शेवटी तो दिवस आला. ही होळी आहे आमच्या घराजवळचीच. नंतर ही पण आमच्या घराजवळच होळी आहे. जसं मगाशी त्या लहान मुलाने नाव घेतलं आणि आता या लाईट बोर्डवरून तुम्हाला समजलंच असेल मी कोणत्या गावात राहते. ॲक्च्युली आधी आम्ही देवळाजवळच्या होळीजवळ आलो, नंतर आम्ही ज्या घराजवळच्या 2 होळ्या आहेत तिथे गेलो. सर्वात आधी दरवर्षी आम्ही इथेच येतो देवळाजवळ, नंतर घरच्या इथे जातो. हे आहे होळी दहन, म्हणजेच गावची इडापिडा जाळून नवा प्रकाश देण्यासाठी लोक प्रार्थना करतात. या दिवसाच्या वेगळ्या वेगळ्या कथा आहेत, त्यातलीच एक मी तुम्हाला एक छोटीशी कथा ऐकवते. हिरण्यकश्यपूची बहीण ढुंढा प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडात बसलेली. तिला अग्नीपासून इजा न होण्याचा वर मिळाला होता, पण प्रत्यक्षात ढुंढा अग्नीत जळून मेली व प्रल्हाद जिवंत राहिला. श्रीकृष्णाला मारण्यासाठी प्रेमळ मावशीचे सोंग घेऊन आलेली पूतना राक्षसीण, तिला कृष्णाने याच दिवशी मारली व मग गोकुळातल्या लोकांनी तिची होळी केली.
देशातील वेगळ्या वेगळ्या भागातील लोक हा सण वेगळ्या वेगळ्या नावाने मानतात. जसे आपली इथे होळी आहे तसे दुसऱ्या भागात म्हणजे उत्तरेतील लोक श्रीकृष्णाचा उत्सव म्हणून मानतात. मग दुसऱ्या दिवशी मी निघाले मैत्रिणीसोबत होळी खेळायला, म्हणजे Rangpanchmi खेळायला. मग थोडी गावात मज्जा केली आणि नंतर आम्ही गेलो Varsoli beach वर. जे बांबूच्या पलीकडे दिसते झाडी वगैरे ते वर्सोली बंदर आहे. मी पहिल्या ब्लॉगमध्ये पण ते तुम्हाला दाखवलं होतं. खूप मज्जा केली आणि नंतर मग आम्ही तासभराने घरी निघालो. चला आता इथेच थांबूया. ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. Bye bye.